काय करते तू?
माझी
हाय, आमचा हाय बघा बरं का. हाय लगेच तुला हाय म्हण ना, लगेच इकडून हाय येत.
हाय.
पिऊताई सायकल खेळती, नवीन सायकल आणली, सिद्धीला येतच नाही. तर कशी चालली ती? अगं हळूहळू चालव. अयो गेली गेली भुर्र गेली वळव. गाडी आली कडला. संध्याकाळचं बघा वातावरण कसं झालेलं आहे. पिहू शिकत आहे सायकल. हाय म्हण पिहू. राऊंड एक एक म्हणता किती राऊंड मारलं?
दोन.
नोन ना. चल मग चल. दिवस मावळा बघा सूर्य कसा दिसत आहे नारळाच्या झाडापासून. पिहू छान सायकल शिकलेली आहे दोन दिवसातच. काय वळव, चल चल स्वयंपाक बनवायचे. चला सायकल झाली पिहूची खेळून झाली ना, दोन तीन राऊंड झाले खेळून. तर आता करायचे पावभाजी. तर पावभाजीला भाजीपाला वगैरे आणलेला आहे, तर ते साफ करायचा आहे. काय करती बघा सिद्धी वरत धरले कामाला, वरत फेकून द्यायला. दे फेकून. अयो
हे काढ नुसतं वाटण काढायचं का ते?
ए वाटाणा नाही खायचा. जा तुला टमाटा, टमाटर धुवून दे ग, छोटासा टमाटर धुवून. पावभाजीसाठी काय काय एवढं आणलंय? कोथिंबीर नाही आणली?
आणली कोथिंबीर.
आणली ग सगळं. धुरल्या कामाला. चला आम्ही पावभाजी बनवून घेतो. पावभाजीसाठी भाजी चिरून झालेली आहे, स्वच्छ धुवून घेत आहे. कांदा चिरलेला आहे, कोथिंबीर निवडून घेतलेली आहे, ढोबळी, बटाटा, वाटाणा, फ्लावर. छान छान अशा अळूवडी पण बनवलेली आहे. गरम आहे, जास्त शिजली थोडीशी, छान अशी. कोणाकोणाला अळूची वड्या आवडतात नक्की कमेंट करून सांगा. हे तर खूप फेवरेट आहे डिश अळूची वडी. भाजी शिजायला टाकली तोपर्यंत म्हणलं गुरांना पाणी पाजून घ्यावा. तर इथं मी आलेले पाणी पाजायला. गायांना पाणी पाजून घ्यायचं आहे. वगैरे वासराला, गावरान गाईला वगैरे पाणी पाजून झाल्यानंतर इथं मी आता गायांना पाणी पाजायला आलेले होते. तिथं मला सर्व गाया पाणी पाजून घ्यायच्या होत्या. त्यानंतर गायांना कांडी ठेवली. बघा कांडी खाऊन झाल्यानंतर बघा कसं घम्यालाच पालथं घातलं तिने, आपटून देत असतात तोंडाने.
तर आता काढायचं होतं दूध. दूध काढताना व्हिडिओ वगैरे नाही, कारण खूप अंधार झालेला होता, लाईट पण एवढी नव्हती. त्यानंतर माझं दुधाची तयारी चाललेली होती. तर आता दूध काढून घ्यायचं होतं. तर इथं बघू शकता दूध काढून झालेलं आहे. दूध काढताना वगैरे काही व्हिडिओ काढला नव्हता, खूप अंधार होता, याच्यामुळे स्पष्ट वगैरे काही येणार नव्हतं. त्यानंतर मस्त स्वयंपाक बनवून झालेला होता. तर आता करायचं होतं जेवण. पिऊ मी जेवत होते, सिद्धीचं जेवण झालं होतं. तर मस्त अशी आळूवडी पावभाजी वगैरे बनवलेली होती. तर छान असा बेत होता. पिऊ सिद्धीची खूप फेवरेट होती. सिद्धी म्हणत होती, पिऊ म्हणत होती खूप छान झाली. तर या सर्वजण जेवायला. त्यानंतर मग भांडी वगैरे घासायची होती, झाडून वगैरे काढायचं. मग त्यानंतर मग मला ब्लाऊज शिवायचा होता रात्री, जोपर्यंत कंटाळा येत नाही तोपर्यंत.
जेवण वगैरे करून झाल्यानंतर मी बसले होते ब्लाऊज शिवायला. जेवण झालं, भांडी वगैरे सर्व घासली, झाडून वगैरे सर्व किचन वाटा स्वच्छ करून घेतला. त्यानंतर मग बसलेले होते ब्लाऊज शिवायला. तर साधं कटोरी ब्लाऊज आहे, तो शिवून झालेला आहे. तर साधाच गोलगळा शिवलेला आहे. तोपर्यंत कंटाळा येत नाही तोपर्यंत मी शिवत असते, कोणताही टाईम नसतो. आज साडे दहा वाजलेले आहे, कारण आज कंप्लीट केलेला आहे ब्लाऊज, कारण काल काही शिवला होता आणि आज काही. तर असं असतं माझं संध्याकाळचं रुटीन. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. तर बाय बाय, thank you, धन्यवाद.